नमस्कार, जय शंकर.
जय शंकर जय शंकर. नाही मांडीव बस की येऊन आता बसायची राहिलीच काय की.
मांड्यावर बसली काय?
मग एवढं कशाला लाड झाली मग?
लाडात आली म्हणजे पंचमी आली, पंचमी.
हा बर बर बर. मग नागिन म्हणायचंय काय तुला?
हा नागपंच
पंचमीला नागिनच म्हणते ती.
मला साडी पाहिजे पंचमीला,
हा बर बर, घेतो घेतो.
चांगली घ्यायची.
चांगली चांगली तशी गा सापाला कशी असते तशी.
अहो
अगं नागिन बनायचं म्हणजे चांगलीच पाहिजे असं म्हणतोय मी.
नागपंचमी चा विषय नसतो.
मग कशाचा विषय असतोय? नागिन बनायचा विषय असतो काय? <laughs> बर बर, चांगली घेऊ नागिनीला साडी आपण. मग तुम्हाला दिसेल ना पंचमीला कशी साडी दिसली ती.
बघा आता ही घेतो म्हणलेत पंचमीला साडी, मी पण बघणारच आहे.
हा हा हा. तू बघच निसती.
ह्याच्या ह्याच्या अगोदर पण तुम्ही कोणतरी म्हणलं होतं काय की तुम्हीच म्हणला होता की ड्रेस घेतो, आठवतंय का?
काय कोण तर म्हणलं काय? कशाला? नाही.
तिकडून येताना कोण म्हणलं होतं ड्रेस घेतो, डोल्याला जात डोल्याच्या अगोदर घेतो म्हणे, कोण म्हणलं होतं?
कुठं नाही येताना कोण म्हणलं होतं?
नाही सांगाच की तुम्ही शब्द, तुम्ही शब्दाला पक्का आहे ना, तर मग तुम्ही सांगाच की.
नाही, कोणच म्हणलं होतं? हा कुठं आहे? कुठं आहे?
मला काय म्हणले माहिती का की
हा ओ का म्हणाय टाका काहीतरीच. काय जरा असं एवढं खोटं बोलणे माणसाने, खरं बोलावं.
काय खरं खरं इमानदारीनं विचार करा आणि मग सांगा मला, आठवतंय का?
हा बर बर. मग म्हणलं ना घेऊ म्हणून, त्या दिवशी काय घेतलं नाही काय मग?
अयो कधी घेतलंय?
हा त्या दिवशी घालून बघितलेला कोणी कोणाचा होता ते ड्रेस?
कोणतं घेतलं होतं?
आठव आठव तुझा आता. <laughs>
हाय बरे, म्हणजे हे बरं आहे आपलं तुमचं.
हा बरं आहे बरं आहे,
तर
लय बरं आहे माझं.
तर तुम्ही काय म्हणलाय आता पंचमीला साडी घेतो, पंचमीला साडी घेतली तरच साडी घालणार मी नवीन.
हा घेतो घेतो. हा नाही तर साडी घालणारच नाही काय? व्हायला का ते कसलं बोलणं तुझं अजून असलं.
जुनी साडी घालणार, जुनी जुनी साडी घालणार, तशीच जाणार अशी येड्या गबाळ्यासारखी.
हा हा बर बर, छान आहे छान आहे.
हा मला काय करायचं, तुम्हाला नाव ठेवतेली बघा, नवऱ्यानं साडी सुद्धा घेतली नाही. आणि आता बर्थडे, पोरीचा बड्डे आलाय, माझा बड्डे आलाय, बड्डेला बी काहीतरी घ्यावं.
हॅपी बर्थडे ॲडव्हान्स मध्ये तुला पंधरा दिवस आधीच.
ओय पंधरा दिवसानं बड्डे माझा. परत आता रक्षाबंधन आले, रक्षाबंधनला घ्यावं.
मग रक्षाबंधनला काय घ्या हो?
रक्षा
हा रक्षाबंधन तुला काय घ्यायचंय?
मला नाही, बहिणींना घ्यावं.
मग ते बघू बहिणी आल्यावर ते पुढचा विषय पुढं.
तुम्हाला बोलण्याचं तयार.
बहीणच नाही आम्हाला तर काय बोला घ्यायचं, कोणाला घ्यायचं?
बहीण कशी नाही, आयुष्यपत योगिता हो बहीण नाही म्हणलेत.
नाही नाही बहीण मला.
आता त्या मागाशी बहिणीचा फोन येऊन गेलाय. हा
मग येईन तेव्हा घरी येईन तेव्हा खरं.
बहीण म्हणली मी
कोणाच्या दारात जात नाही आता मी राखी बांधायला.
घरी कोणी येईन त्यालाच रक्षाबंधन मानणार आहे, घर राखी बांधून घेणार आहे.
होय ना?
हा.
बर ठीक आहे. बरं ते तुमचं काय का असं ना, पण मला तुम्ही साडी घ्यावी लागणार म्हणजे लागणार. आता पंचमी बघा किती दिवसावर आली आहे. आज किती तारीख आहे? किती तारीख आहे आज?
आज बत्तेचाळीस चार आहे काय?
चोवीस, सव्वीस आहे वाटतं, सव्वीस सव्वीस काय तर तारीख आहे. दोन तीन दिवसांना म्हणजे परवा दिवशीच घ्यायची, उद्या परवाच घ्यायची. हम्म, करू नका तसली नाटकं.
बर बर.
परवा दिवशी घ्यायची. ब्लाऊज वगैरे शिवायचं आहे मला.
त्या दिवशी आणलेली ती साडी घालायची चांगली, ती अजून घातली नाही एकदा स्वतः.
हा,
हा हा हा, ते राधा राधाताई सोबत घेतलेली. हा, ब्लाऊज बिलाऊज सगळं शिवून घेतलंय, मस्त छान दिसते आणि तीच घालायची हा.
राधाताई सोबत घेतलेली ती.
बरं का?
ओ ती कुठं तर असं जायला घेतलेली साडी आहे ती.
म्हणजे
असं कार्यक्रमात घालायला तसली साडी एवढी चांगली घालते ती काय?
नाही का हो? साधी घेऊ का?
साधी घ्यायची, जंकी पंकी.
बरं बरं.
आता नवीन ट्रेंडिंगला निघलेल्या साड्या आहेत त्या आता.
जंकी पंकी.
हा ती कार्य ती दुसरी राधा त्याला मला सांगा घेतलेली साडी ती असं कुठंतरी जाता येता असं कुठंतरी घालायची असते, कार्यक्रमात वेगळी घालायची असते. हा
बरे कुठं जाता येता पन्नास हजाराची आणली मग सारखं बोलतीय. हा
चांगली दिसली नाही पाहिजे का मग त्याच्यात?
दिसली पाहिजे.
मग
दिसते दिसते.
मला काय सांगू ना, मला घ्यायची म्हणजे घ्यायची साडी. चालतंय?
चालते चालते.
आणि जावा निघा कामाला आता, उठा, लय झालं तुमचं बिल.
कुठं आहे कुठं आहे बिल?
तर चला,
काय शायनिंग मारते अगं, काय बोलते अगं, टाळा टाळा. तुला पटतंय का? आ
पटतंय का माझी?
माझा मोबाईल नेला पुरीने, नाही तुला सांगितलं असतं माझ्या मोबाईलवर व्हिडिओ काढला असता तुझा, मग दाखवलं असतं.
राहू वाटलं राहायचं, निघायचं.
हम्म, नाहीतर निघायचं. हा चला निघा.
मी नाही, तुम्ही निघा.
बरं ह्या ह्या महिन्यात घरभाडं भर तू, मी जातो. का?
नको, माझं मी जाते,
आता कसं वाटलं?
माझं मी जाते बस.
हा जावा जावा.
भाडं भाडं बी भरा, सगळंच करा, माझं मी जाते. आपलं भाडं भरल्यावर येते माघारी, आहे का नाही?
हा जावा. हा जावा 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 लवकर.
तर चला मैत्रिणींनो, आपापल्या नवऱ्याकडनं नागपंचमीच्या दिवशी साड्या घ्या.
हा लोकांची घर तू पेटव, भारी काम आहे तुझं. चांगलं आहे चांगलं आहे.
अयो चांगलं सांगायला लागली की चांगलं सांगायला.
चांगलं सांगायला तीच की बायांना चांगलं सांगतो.
मैत्रिणींनो घ्या साड्या, भांडून भांडून साड्या घ्या.
हा
बघा आता सांगा लागले, पंचमीच्या दिवशी सगळ्या बायका चांगल्या दिसल्या पाहिजे त्या. ह्यांनी काय म्हणते ते, नागिने सगळ्या चांगल्या दिसल्या पाहिजे त्या.
हा हा नागिन नागिने सगळे चांगले दिसले पाहिजे.
तुमचं सण बैल पोळा, बैल सगळी चांगले दिसली पाहिजे, तशी नागिन्या पण सगळ्या चांगल्या दिसल्या पाहिजे त्या, बरोबर आहे का नाही?
हा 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 बरोबर आहे.
हा तर नवीन साडी
बिगर मेकअप करता जावा सगळ्या नागिने, मग कशी दिसते ते बघू.
तर मला कमेंट मध्ये सांगा की कुणी कुणी साड्या घेतल्या ते, माझं ऐकून कुणी कुणी साड्या घेतल्या ते नक्की सांगा मला कमेंट मध्ये. मी तर घेणारच आहे
हा सांगा सांगा, खरं सांगा. आणि न- काय नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना आताच.
आताच. बरं ठीक आहे, माझ्याकडनं पण आताच वा- वाढदिवसाच्याच म्हणायला लागले ते. नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना.
हा
चला मग नागपंचमीचा व्हिडिओ बघूच.
तेवढाच हसी मजाक झाला, कोणी राग मारून घेऊ नका नागिन आहे म्हणला म्हणून.
हम्म पण
<laughs>
<laughs> ए मी तर हाय बरं का नागिन, मी तर नागिन हाय, मी तर हाय, मी काही हे करत नाही.
हा ही नागिनच आहे,
<laughs> तर नाग
साधारण कदा डसणारी नागिन आहे. <laughs> हे असं आहे बघा.
तर चला रेसिपीचे व्हिडिओ जरा स्टॉपच आहे ती, आता चालू होते रेसिपीचे व्हिडिओ.
हा आता कच काढून बाजार आणलाय तिनं. <laughs> आता होतेल तेल डबा आणलाय, तेल डबा आणलाय, आता होतेल.
झालं झालं, तुम्ही हो बरं तिकडे बाजूला, झालं तुमचं काम.
झालं.
सा सा
हे असं आहे बघा, हे का व्हिडिओ काढायपुरतं माझ्यापाशी ती मग ती काम झालं कसं व्हावं झालं आता. म्हणजे असलं ही आहे नागिन आहे.
साडी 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 घेणार आहे तर ना, साडी घेणार आहे ते, त्यामुळे होय म्हणलं ते मग पुराव्यासकट त्यांना दाखवायचं, बरोबर आहे का नाही? हां तर चला रेसिपीचे पण व्हिडिओ तुम्हाला दाखवते मी आणि नागपंचमीचे व्हिडिओ पण तुम्हाला दाखवणार आहे, कारण आमच्या इथे अकलूजमध्ये शिवपार्वतीच्या मंदिरात खूप मोठा असं श्रावणी सोहळा आहे, दोन दिवस अठ्ठावीस अठ्ठावीस एकोणतीसला. तर या नक्की, कोण कोण अकलूजमधला आहे, अकलूजच्या बाहेरचे जेवढे कोणी आहे त्यांनी सगळ्यांनी तिथं उपस्थित राहावे पंचमीच्या दिवशी. ओके चला बाय.